उद्योजक राजू खरे यांनी घेतली खासदार शरद पवारांची भेट. खरे यांच्या पवार भेटीमागे राजकीय वास. सध्या महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय फटाके फोडून वातावरण निर्मिती केली जाते. मात्र पंढरपूर तालुक्यातील आणि मोहोळ विधानसभा मतदारसंघात मात्र एक वेगळाच राजकीय धक्कादायक प्रकार समोर येत आहे. ते म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे नेते आणि संपूर्ण मोहोळ मतदारसंघात विकास कामातून राजकीय वातावरण तापवून विरोधकांवर शेलक्या शब्दात समाचार घेणाऱ्या उद्योजक राजू खरे यांची. मोहोळ विधानसभेचे संभाव्य उमेदवार उद्योजक राजू खरे यांनी देशाचे माजी कृषी मंत्री शरद पवार यांची भेट घेतल्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर तालुक्यात चर्चेला उधाण आले. खरे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कट्टर समर्थक व कडवट शिवसैनिक म्हणून मिरवले जात होते. कोणत्याही पदावर नसताना राजू खरे यांनी कोट्यावधी निधी मतदारसंघात आणला असल्याची चर्चा आहे. पण ज्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या शिवसैनिक असलेल्या खरेंना कोट्यावधीचा निधी देऊनही त्यांनाच सोडणे हे कितपत योग्य आहे? एकीकडे खरे यांनी मुख्यमंत्री यांचं गुणगान गात मतं मागायची आणि दुसरीकडे शरद पवार यांची भेट घ्यायची, मग हे एकनिष्ठ म्हणायचे का? ही सदिच्छा भेट असल्याचं सांगितलं जात असलं तरी यामागे राजकीय वास येत आहे. एकनाथ शिंदे गटाकडून डावलले जात असल्यानेच खरे यांच्याकडून खासदार शरद पवार यांची भेट घेतली असल्याचं दिसून येत आहे. राजू खरे हे तुतारीकडून निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जात आहे. अलीकडच्या काळात राज्यातील भेळ मिसळ राजकारणाला जनता कंटाळली असून मतदारांना प्रमाणित असणारी व्यक्ती हवी आहे. मग शिंदे गटाकडून पवार गटात प्रवेश करणाऱ्या या नेत्यांवर जनता खरंच विश्वास ठेवणार का? ज्यांनी सर्व काही दिलं ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे होऊ शकले नाहीत, ते पवारांचे कसे होणार, याचीही चर्चा आता मोहोळ मतदारसंघातील नागरिकांमधून होताना दिसून येत आहे. जर येणारी निवडणूक तुतारी हातात घेऊन लढवून जिंकली तर भविष्यात पुन्हा शरद पवार यांना सोडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटात तर जाणार नाहीत, हे कशावरून? त्यामुळे शरद पवार यांनीही एकनिष्ठ असलेल्या मोहोळ तालुक्यातील नेत्यांना तुतारी हातात देऊन निवडणूक लढवावी अशा दबक्या आवाजात नागरिकांमधून बोललं जात आहे. तुर्तास एवढेच. पुढील भागात जनतेच्या तीव्र प्रतिक्रिया घेऊन येत आहोत.